ए गण्या, काय करतो बे? चाल ना, जाऊ ना आपण आंबे तोडायला जाऊ ना लालाच्या आमराईत. आम्ही नाही येत बे आता. आता आम्ही गेम खेळून राहिलो फुटबॉल. तू येतं खेळाले? चाल ना राजा, चाल ना, जाऊ ना, आंबे आणू ना, आमरस बनवायला पाहिजे ना का. चाल ना बे, जाऊ ना आपण, आंबे आणू ना, मग आपण आमरस खाऊ पोळीसोबत. हे आलोच ते का, पण काय झालं ते, आईनं काल एवढं मारलं, ढुंगण लाल होईपर्यंत मारलं, काय सांगू तुला, म्हणून नाही येऊन राहिलो. नाही पडू देत माई, चुपचाप जाऊ आपण आणि चुपचाप येऊ. अबे ते पाहिजे तर आप्पाई बसले आहे माई, मग आप्पाला दिसलं तर मग. तू असं कर, हे माई सायकल घे, तिकडून फिरून येतो थोडासा, आम्ही जातो इकडून. बरं बरं, मी येतो इकडून चुपचाप, तुम्ही जा पुढं मग. मग कोणाच्या आमराईत जायचं आहे? अबे ते लाल्याची आमराई नाही काय तिकडं, तिथं जाऊ ना. चला मग आपण जाऊ. हा येते इकडून, मी निशाणी घेतो आणि तुम्ही घ्या काड्या गिड्या घेऊन घ्या. बाबू, सायकल घेऊन जाय, पण चांगली घेऊन येतो बरोबर. जर लाला मागं धावला तर एका सायकलवर आपल्याला जाता येणार नाही. चला मग करा पटपट करा बरं गेम. तिकडून आल्यावर आपण फुटबॉल खेळू, मस्त आमरस खाऊ. लयच आंबे रे आंब्याला तर, न्यासाठी तर काही आणलंही नाही. कसं न्यायचे आंबे एवढे मोठे आता? अबे ते काय बैताड तोंड्या, पहिले तोडून तर घे, तुला न्यायचीच घाई पडली आहे. माझे आंबे राहिले तोडायचे नाही तर न्यायचीच घाई आहे. ने तू आंबाच ने ना उपडून. अबे आंबा गिंबा नका उपडू बे बाबा, माया बिन आधीच तर तो लाला माझ्या घरी दोन वेळा येऊन गेला. मी जर दिसलो तर जीवानच घेईन तो मला. आणि आंबा उपडला तर काय होय? बरोबर चुप बसावे, पहिले गोष्टीतच दिवस घालसान का तुम्ही? दिवस पार डुबून राहिला इकडं. पटापट आंबे तोडा, बरोबर घरी चाला, नाही तर कोणाला दिसलो तर वांदे होऊन जाईन मग. गण्या, मग असं कर, तू चढ मग झाडावर आता. तू भरभर चढतं, पतला आहे ना तू आमच्यापेक्षा. हो हो, घ्या ना, मलाच घ्या चढून तिकडं वरतं. माया बिन लाला आला म्हणजे मग माया सगळं लाल करतो तो. तुम्ही तर पैसा न भो पाया लावत डोंगराले, मी काय करीन? माया बिन मला झाडावर चढवता, मी चढत झाडावर. तू एक तर मोठ्या मुश्किलनं आलो आणि त्याच्या झाडावर चढून राहिले तुम्ही. मी भाला आणला, भाल्यानं मी आंबे तोडतो, बाकी तुम्ही पाहत बसा. बरोबर, थांबा थांबा, मी चढतो आणि एक जण लक्ष ठेवा. आलं का लगेच सांगा. मग मी लवकर उडी मारीन, भप्प येऊ आपण मग. घे मग, चढ चढ, मी सांगतो, मी लक्ष देतो. आणि गण्या आंबे तोडते आणि तू वर चढ आणि हा जमा करते. श्याम्या, जमा करतो बे तू. भाला घे ना बे, थोडा मांग घे ना, लागेल ना भाला. एक तर भाला आणला, काडी आणायला पाहिजे तर भयाडच आहे का गण्या? पाय रे बाबू, आणला तर आणला, जास्त काही बोलू नको आता तू, नाही तर दिन कोंबाया. ते काय तोडा आता आंबे थोडे, समोर आंबे आहे, समोर आंबे आहे, तोडा आता तू पटापटा.
दिसते ना राजा, दिसते ना. एक तर वर चढले नाही तुम्ही, मला वर चढवलं. आता दिसते ना आंबे, तोडतो मी, तुम्ही येता पटापट आता. अबे श्याम्याला का हागायला बसला का बसला, आंबे असणार का पहिले? माया बिन हागायला बसला का इथं? पहिले आंबे असून घे, मग पाय पुढच्या गोष्टी. हा बाई, माया बिन ते याले आंबे दाखवून राहिला आम्हाला. आंबे येतात ते राहते, लक्ष ठेवून थोडं इकडे तिकडे लक्ष ठेवून आंबे येत. दिसलं कोणाला, आलं गेलं तर मग काय करशील? मग मला उड्या टाका लागेल मग खाली. तुम्ही तर खालच्या खाली पळून जाता भोसडच्या. अबे पयाले का जो, पया पया, लाला दिसून राहिला, तिकडून येऊन राहिला, लाला येऊन राहिला. चल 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 चल. अबे खरंच सांगून राहिला का तू? काय राजा मायाबीन आला दिसलं गिसलं तर अजून घरी येईन तो, मग तर काही खरं नाही माया. मी काय खोटं बोलू राहिलो का राजा? तुझ्यासोबत मला बसन ना, पाहून घेईन तो का होय, येऊन राहिला ना आराम आराम. लय बेतार आहे का तुम्ही त्या बुड्याले? हे बुडकं काय आरामा नाही ते बुडं, एवढं लोड घ्यायला पुरते त्या बुड्याचं, तोपर्यंत आपले झोरे भरून जाते. तोड आरामान तोड. हां बरोबर आहे बाबू श्याम्या, तू तर म्हणशीनच तोड म्हणून, त्या घरी थोडी येतो. पहिले माझ्याच घरी येते मायाबीन, त्याच्या आंब्याच्या रस्त्यानं माझ्याच घर आहे. चल ना बे, चल ना, पया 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 रे का पया, लवकर लवकर पडा इथून, थांबू नका आता. चला चला चला. मी म्हणत होतो ना तरी मी येत नाही म्हणून. अबे लेका गण्या, का रडतच राहशील का? पहिले पहिले इथून पहिल्यावर मग रडतो तिकडे घरी गेल्यावर. चला चला चला, पटकन चला.
थांबा रे पोरो, थांबा थांबा, तुमच्या घरीच येतो आता. थांबा, तुम्हाला सांगून सांगून थकलो मी आता. तुमच्या मायबापाला सांगतो. लय झालं तुमचं भोसडीचं. थांबा तुम्ही, येऊ द्या मला तिकडं, थांबा सांगतो. थांबा थोडेसे थांबा, येऊ तर द्या इकडं, येऊ द्या. एवढ्या एवढं समजून सांगितलं समजत नाही ते. पडलं एखादं, पाय मोडला, काही झालं, डोकं फुटलं, हा एवढ्या वेळा येते सांगूनही समजत नाही, कायच म्हणा.
कसं बे आता, कसं होईन बे आता? घरी येईन आज, मग my मला लय मारन रे बाबा. लय झालं, लय मार खाल्ला मी या बुड्याच्यानं. अबे नको भिऊ एवढं, आधीच थकलो धावून धावून एवढं ना, काय आता तू लढून राहिला. चल तिकडे शाळेत जाऊन लपू आपण. चला चला, जाऊ शाळेत जाऊ आपण, लपू तिथं आता. गण्या टेन्शन नको घेऊ, काही नाही होत, आपण जाऊ तिथं शाळेत लपू थोडा वेळ. हे बुड्याला काही दिसत नाही. ठीक आहे, चला आता टेन्शन नको घेऊ, चला आपण जाऊ. त्यांना का आपल्याला पाहिलं आहे का ते? एवढा लोड घेऊन राहिला. लोड नको घेऊ, काही नाही, चल तिकडे लावून लपू आपण. त्याला काही माहीत नाही आपणच आहे म्हणून. अबे आपण होय, तिथं भाला राहिला माया, याची सायकल राहिली, हा निशाणी आहे श्याम्याच्या घरची. त्याला का माहीत नाही का? बयाड आहे का तो एवढ्या वर्षा म्हातारा माणूस? अबे आता तर मी मेलो मग, माझी सायकल राहिली तर आता माहिती काही खैरच नाही. जाऊ दे ना आता, जे राहिलं ते राहिलं, तर पाहून घेऊ आपण. सांगू आम्ही गेलतो बा, आम्हाला आंबे पाहिजे आमरस बनवायसाठी. मग काय त्याच्या एवढं लोड घ्यायला पुरते काय? जाऊ दे, संध्याकाळी संध्याकाळचं पाहू काय आहे तो. आलो रे बा शाळेत मी आता. इकडं बरं आहे, कोणी येत नाही, तशी आज सुट्टी आहे. मग काय करतो, म्हातारं इकडं आलं नाही पाहिजे फक्त. ते काय लय तरी इकडं म्हातारं चाललं गेलं संध्या घरी.
जाऊ दे आता, जे झालं ते झालं. आणि सायकल आणायला जाऊ आपण थोड्या वेळाने चुपचाप, ठीक आहे. आणि आता हे आंबे जे आणले ते वाटून घ्या आणि आपापल्या घरी जा. मग पाहू. त्या म्हाताऱ्याला ती सायकल दिसली नाही आपली. मी तर काही येत नाही रे बा, आपली तर काही लयच फाटली आहे, आपण काही येत नाही. मग आंबे देऊन द्या मला, मी चालला जातो घरी. घ्या मग घ्या, थांब मी झोरा आणतो, बॅग आणतो, करून टाकू आपण मग ते. वाटवट केलं म्हणजे मोकळे राहते. पाच पाचची वाटणी करा, म्हणजे कसं गणितात चुकत नाही माणूस, बरोबर होऊन जाते. ठीक आहे, कर मग वाटणं सुरू कर. कर रे बाबा, कर रे. गण्या तू कर, तू लय हुशार माणूस आहे. काय राजा, मलाच करायला लावता काय? तिथे झाडावर चढायला लावलं, इथे असंच म्हणतं. काय करते, हा करते, हा कर रे गोम्या, तू कर गोम्या. सर्व मलाच करायला लावते तुम्ही, झाडावर चढायला लावता, आंबे वाटायला लावता. घ्या पाच पाच, हे घ्या पाच, पाच, पाच. हे माझे पाच, पाच पाच झाले. हे 10, हे 10, हे 10, हे 10. घ्या. ठीक आहे. हे घ्या आता, घेऊन घ्या पाच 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 पाच.
ओ गण्या दादा, गण्या दादा, इकडे आहे का बसला रे? आई बोलवत आहे ना दादा तिकडं. आई म्हणते दादा कुठे गेला बोलव ना म्हणते. आणि हे काय पिशवीत काय रे दादा?
काही नाही बाई, आंबे, आंबे, आमरस बनवासाठी.
गेलास होता काय? तरी तर आईनं सांगितलं तुला जाऊ नको म्हणून आंब्याला. हा? काल मारलं एवढं तरी गेलास तू.
आईला सांगू नको बाई, आईला सांगू नको मी गेलो होतो म्हणून. हा, हे सांगजो, हे की दुसऱ्याने दिले म्हणा, दादानं आणले असं सांगजो.
मी काही खोटं बोलत नाही दादा. तूच सांगजो काय सांगायचं ते. चल आता घरी.
तर नमस्कार मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर पुढल्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन ऑल टाईमवर करून ठेवा, जेणेकरून असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवू शकेल. धन्यवाद. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो ह्या गोष्टी केल्याशिवाय पुढचे व्हिडिओ मिळणार नाही. चला भेटूया पुढच्या पार्टमध्ये. पुढच्या पार्टमध्ये आपण आणणार आहोत वावरातली चिकनची पार्टी. ठीक आहे, तर पुढच्या पार्टसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.